महिला न्यायाधीशांनी सुनावली शिक्षा, आरोपीने घेतली थेट अंगावर झेप आणि केला हल्ला.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
भर न्यायालयात महिला न्यायाधीशांनी आरोपीला शिक्षा सुनावताच आरोपीने न्यायालयाच्या अंगावर झेप घेत हल्ला केल्याची धक्कादायक घटना अमेरिकेतील लास वेगास येथे घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ भारतात देखील व्हायरल होत आहे. आरोपी डिओब्रा डेलॉन रेड याला एका प्रकरणात महिला न्यायाधीश मेरी या शिक्षा सुनावत होत्या. त्याला दोषी धरून तुरुंगात रवानगी करण्याची शिक्षा न्यायालयाने सुनावली. ही शिक्षा ऐकताच आरोपी एकदम संतापला आणि त्याने थेट महिला न्यायाधीशाच्या अंगावर झेप घेतली.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
न्यायालयात अचानक घडलेला हा प्रकार पाहून अनेकजण गोंधळून गेले. महिला न्यायाधीशांच्या अंगावर झेप घेऊन तेवढ्यावर तो थांबला नाही. आरोपीने अचानक टेबलवरून उडी मारून महिला न्यायाधीशांवर हल्ला केला आणि तिला बेदम मारहाण केली. हे सर्व काही इतक्या वेगाने घडले की न्यायालयात उपस्थित असलेले सुरक्षा कर्मचारी आणि इतर लोक महिला न्यायाधीशांना वाचवू शकले नाहीत. कसे तरी सुरक्षा कर्मचाऱ्यांनी आरोपीवर नियंत्रण मिळवले आणि त्याची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. ही संपूर्ण घटना न्यायालयात लावण्यात आलेल्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ सगळीकडे पाहिला जात असून भारतात देखील तो व्हायरल होत आहे. पहा हा व्हिडिओ.
कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन जरूर क्लिक करा, लाईक, शेअर देखील करा. आभारी आहोत.